स्वागत आहे सगळ्यांचे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण मॅटमध्ये नवीन डिझाईन बघणार आहोत, उंबरठा पट्टी, कलश वगैरे अशी. तर मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण बाक दुसरे नवीन छान असे डिझाईन मी तुम्हाला दाखवले होते. तो व्यवसाय मी कसा केला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली होती, या वूलबद्दल माहिती सांगितली होती. बऱ्याच जणांनी खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे त्या व्हिडिओला. जर कोणी बघितलं नसेल, तुम्ही नवीन असाल तर नक्कीच तो व्हिडिओ जाऊन नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघा. आणि हे बघा, हे उंबरठा पट्टी वगैरे ह्या ज्या नवीन सर्कलमध्ये डिझाईन आहेत, स्वस्तिक आहेत, तर ह्या खूप सुंदर दिसतात. आता सण गौरी गणपतीचे आहेत, तर तुम्ही घाईघाईमध्ये कामाच्या गडबडीमध्ये तर हे उंबरठ्यामध्ये असंच ठेवून देऊ शकता. रांगोळी वगैरे काढली की कसं ती पुसली जाते आणि काढायला पण तेवढा वेळ जातो. तर आपण हे फक्त जरी ठेवलं तरी पण खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसतं, दिसायला खूप खूप सुंदर आहे. आणि आता सध्या ह्या ट्रेंडिंगमध्ये आहेत या रांगोळी. हे कलश बघा, पूजेला आपण पुढे डेकोरेटिव्ह म्हणून ठेवू शकतो किंवा वॉलला आपण हे डबल सायडेड टेपनी चिटकवू पण शकतो दरवाजाच्या बाहेर. स्वस्तिक, पाऊल आहेत, पावलांचे डिझाईन मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. उंबरठापट्टी तर आता खूप सुंदर आहे बघा. उंबरठापट्टीची डिझाईन पण खूप छान झालेली आहे, म्हणून म्हटलं आता ज्या झाल्या त्या मी तुम्हाला नवीन डिझाईन दाखवते. हे कलश बघा, पूजेसाठी खूप छान आहे, तुम्ही ठेवू शकता पुढे. म्हण असं नाही की एकदाच याचा वापर होतो, पुन्हा पुन्हा आपण याचा वापर करून घेऊ शकतो. खरंच मागच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते. आणि हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला, या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या बघा, स्वस्तिक आणि पाऊलचे व्हिडिओ पण आहेत, खूप सुंदर दिसतात पाऊल आणि स्वस्तिक. असं दोन साईडला आपण दोन पाऊल आणि एक एका साईडला एक इकडं पाऊल आणि मध्ये स्वस्तिक, खूप सुंदर आणि अप्रतिम दिसतात.